15 ऑगस्ट म्हणजे प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा दिवस. ब्रिटिशांच्या गुलामगिरीनंतरच्या स्वातंत्र्याचा उत्सव प्रत्येक वेळी स्वातंत्र्याची नवी अनुभूती देतो. संपूर्ण भारतात स्वातंत्र्य दिन साजरा होत असताना पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालयात देखील देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. महाविद्यालयाचे ध्वजारोहण आम आदमी पार्टीचे पुणे शहर संघटक एकनाथ ढोले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रेमनाथ ढोले, लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन आरती खाडे हिने केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचं योगदान दिलं.